एक महाभयंकर असा आजार, एकेकाळी या आजारानं संपूर्ण मानवजातीमध्ये दहशत निर्माण केली होती. जगभर या आजारामुळे खळबळ माजली होती. मात्र वैद्यकीय क्षेत्रातील जनजागृती आणि इतर काही माध्यमानं आता हा आजार एक म- जवळजवळ अ, भीतीहीन झालेला आहे. आज एड्स दिनानिमित्त एक डिसेंबर आपल्याला माहिती, दरवर्षी जगभर हा दिवस एड्स दिन म्हणून पाळला जातो. या दिवशी एड्सबद्दल जनजागृती करून याबद्दलचं मनातली भीती जी आहे लोकांच्या ही कमी केली जाते. आज केज शहरातील स- काही सामाजिक संस्था आणि केज शहरातील अ, वैद्यकीय क्ष- उपजिल्हा रुग्णालय असेल किंवा तत्सम सगळ्याच डी फार्मसी कॉलेज आहे, अ, वसंत महाविद्यालयाचे कनेक्टेड यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी एक रॅली काढून जनजागृतीचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आपल्याला माहिती एड्स हा एक ॲक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम नावानं हा आजार ओळखला जातो, ज्यामध्ये आ, खरं तर स्वतःहून आजार हा ओढवला जातो असं म्हटलं जातं. परंतु यौन संबंध ही मानवजातीची एक गरज किंवा एक महत्त्वाची प्रक्रिया आहे आणि अशावेळी सुरक्षित यौन संबंध ठेवले तर हा आजार होणार नाही हे वैद्यकीय क्षेत्रातील जाणकार आपल्याला सांगतायत. आणि याचबरोबर अ, रक्तसंक्रमणाशी संबंधित हा आजार असल्यामुळं या संबंधित ज्या गोष्टी आहेत त्या टाळल्या तर यात कुठलीही भीतीचं कारण नाही आहे, हेही अ, या माध्यमातून आपल्याला समजून घ्यायचं आहे. आज केज शहरामधून, कारण कोणतंही शहर केवळ तिथल्या माणसं किंवा इमारती यावर ओळखलं जात नाही, त्या ठिकाणी होणारी सामाजिक प्रबोधनं आणि विचाराचा प्रसार याच्यातून खरं तर त्या शहराची विकास विकास आणि प्रगती होत असते. आज खरोखर या संस्थांचा आपण धन्यवाद देऊया. अ, उपजिल्हा रुग्णालय असेल किंवा अ, इतर काही स संघटना आहेत, संस्था आहेत, आपण जाणून घेणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून ही एड्स जनजागृती रॅली केज शहरातून जाणार आहे. याच्यामध्ये सर्व संबंधित अ, प्रशिक्षक विद्यार्थी असतील किंवा स- सामाजिक कार्यकर्ते असतील हे सहभागी होत आहेत, त्यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. निश्चितच केज शहरात ही जी काही एक आज चळवळ गतिमान होत आहे याचा आपण कौतुकच करूया. आपण पाहतोय केजच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी वसंत फार्मसी कॉलेज आहे, त्याचबरोबर ग्रामीण विकास अ, महामंडळ आहे, या संघटनाही सहभागी झालेल्या आहेत. या ठिकाणी मान्यवर आहेत, विशेषतः उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक माननीय डॉक्टर केंद्रे साहेब आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया आजच्या उपक्रमाबद्दल. सर, काय सांगाल, आता ही रॅली या ठिकाणाहून निघते केज शहरामध्ये, अ, काय सांगाल आपण याबद्दल?
दरवर्षी आपण एक डिसेंबर या दिवशी एड्स दिनानिमित्त जनजागृती रॅली करतो. यामध्ये पूर्वीपेक्षा निश्चितच याच्यामध्ये का हे झालेलं आहे आपला म्हणजे केसेस एकदम कमी झालेले आहेत आणि आपल्याला आता पुढे यापुढे शून्यापर्यंत कसं यायचं या दृष्टीनं हे पाहायचं आहे आणि यामध्ये या जनजागृती या माध्यमातूनच हे कार्य हे झालेलं आहे.
वसंत परिवाराचे प्राचार्य फावडे सर आहेत. सर, काय सांगाल याबद्दल?
एड्स हा एक म्हणजे व्हायरल डिसीज आहे, जो की दूषित रक्तामुळे किंवा असुरक्षित लैंगिक संबंधामुळे होत असतो. याची तीव्रता ही पूर्वीच्या काळी खूप होती, पण हळूहळू जनजागृती झाल्यामुळं या रोगांची तीव्रता आताशी कमी झालेली आहे आणि हळूहळू हा रोग पूर्णपणे नाहीसा होईल याची आशा आहे.
या ठिकाणी समुद्र मॅडम आहेत, खास करून त्यांचं कामही उपजिल्हा रुग्णालयाच्या वतीने या ठिकाणी एक खूप महत्त्वाचं आहे. काय सांगाल मॅडम याबद्दल?
सर, आजचा जो दिवस आहे तो जागतिक एड्स दिनानिमित्त आपण वसंत कॉलेज अंतर्गत आपल्या केज शहरातील रॅलीचं नियोजन केलेलं आहे. आपण बघतोय की महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था जेव्हापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये आली आहे, जसं कोरोनाचं वातावरण होतं त्या पद्धतीने एच आय व्हीची पण भीती होती आणि ही भीती आणि ह्या आजाराविषयी जे गे गैरसमज आहेत आणि भेदभाव आहे हा समाजामधले कुठंतरी कमी व्हावा याकरिता आपण अशा पद्धतीची जनजागृती करून लोकांमध्ये हा मेसेज देतो की हा आजार काही घाबरण्यासारखा नाही आहे, हाही आजार नॉर्मल आहे, फक्त समजून घेण्याचा भाग आहे. ते हे लोकांनी या माध्यमातून करावं आणि हा आजार संपूर्ण संपवण्याच्या दिशेने न्यावं ही या माध्यमातून मी एक विनंती करते.
निश्चितच मान्यवरांचे हे विचार जे आहेत या आजाराबद्दल जनजागृती करण्यासाठी पूरक ठरेल आणि आज या ठिकाणी निश्चित आप आपण पाहतोय या ठिकाणी या रॅलीचं आता उद्घाटन होणार आहे. माननीय डॉक्टर केंद्रे साहेबांच्या हस्ते, आज जे अधीक्षक आहेत आपल्या केज उपजिल्हा रुग्णालयाचे, आणि बाकी मान्यवरी सामाजिक संस्थाही बऱ्याचशा या ठिकाणी सहभागी आहेत आणि विशेष म्हणजे विद्यार्थी, प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहेत. वसंत फार्मसी कॉलेजनं या ठिकाणी या रॅलीचा पुढाकार घेतलेला आहे आणि ही रॅली आता केज शहरातून पूर्ण जनजागृती करत पुढे जाणार आहे. आपण पाहू शकतोय वसंत फार्मसी कॉलेजची ही सगळी मुलं प्रशिक्षणार्थी मुलं आहेत आपण म्हणूया, हे या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झालेले आहेत आणि केज शहरामधून ही रॅली आता जनजागृती करत पुढे जाणार आहे. त्यांच्या हातामध्ये हे घोषणांचे काही फलक आहेत. नेमकं आपण एड्स या आजारासाठी टाळण्यासाठी नेमकी काय पूर्व काळजी घेतली पाहिजे या काही घोष घोषणापत्र, घोषणा फलक त्यांच्या हाती आहेत. आपण बघू शकतोय प्रशिक्षणार्थी सर्व मोठ्या संख्येनं मुली आणि मुलं हे दोन्हीही सहभागी आहेत. निश्चित केज शहरात अशा विचारांचं किंवा अशा प्रबोधनांची गरज आहे आणि ते आपण पाहत आहोत की या माध्यमातून पूर्ण होत आहे.
आपण पाहू शकतोय, कान्हेरी रोड स्थित ही रॅली आलेली आहे आणि आता पुढं मुख्य रस्त्यानं ही पुढं जाणार आहे.